नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस साठी आपण प्रिपरेशन करत आहोत. Ksagar पब्लिकेशनतर्फे मोफत लेक्चर सिरीज तुम्हाला इथं मिळत आहेत. सोबतच Ksagar Career Academy च्या ऍप्लिकेशनवरती रेकॉर्डेड बॅचेस चालू आहेत राज्यसेवा पूर्व दोन हजार चोवीस आणि संयुक्त पूर्व दोन हजार चोवीस साठी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. सध्या आपण सेशन घेत आहोत करंट अफेअर्सचे. करंट अफेअर्सचा जो रोल आहे पूर्वपरीक्षा मुख्य परीक्षा दोन्हीमध्ये महत्वाचा आहे, पण करंट अफेअर्स नक्की कशा प्रकारे विचारले जातात हे जर आपण अनालिसिस नाही केलं तर करंट अफेअर्सचा जो स्लॅब सिलेबस नाही म्हणू शकत आपण, त्याची व्याप्ती इतकी मोठी आहे की काय करायचं आणि काय स्किप करायचं याच्यामध्ये आपण कन्फ्यूज होऊ शकतो. म्हणजे आपल्याकडे जेवढा वेळ मिळतोय तो वेळ आपण प्रॉपर युटिलाइज नाही करू शकत. सो याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, याच्यासाठी आपण अनालिसिस करत आहोत प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन की आयोग चालू घडामोडींवरती कशा प्रकारे क्वेश्चन विचारतो, बरोबर. एकदा का आपण हे समजून घेतलं तर आपल्याला त्या पद्धतीनं करंट अफेअर्स कव्हर करता येतात. तर करंट अफेअर्ससाठी आपण Ksagar publication latest general knowledge चालू घडामोडीचं पुस्तक आपण इथं वापरू शकतो. पुस्तकाचं वैशिष्ट्य हे आहे की विद्यार्थ्यांना थेरी सोबतच प्रॅक्टिससाठी क्वेश्चनची फार गरज असते, तर पंचवीस हजार प्रश्नांची प्रॅक्टिस तुम्ही या पुस्तकातून करू शकता. आणि जसं की आपण पेपर अनालिसिस करतोय, तुम्हाला वन लाईनर क्वेश्चन पण येतात, फोर लाईनर पण येतात, थ्री लाईनर पण येतात, बरोबर. म्हणजे फॅक्च्युअल डाटा जो आहे करंटचा तो आपला फार स्ट्रॉंग पाहिजे, मॅप रिडिंग आपलं पाहिजे, सुप्रीम कोर्टाचे वर्डिक्ट आपण केले पाहिजेत, इंटरनॅशनल नॅशनल लेवलच्या न्यूज असतील, एन्व्हायरमेंट इकोलॉजीशी रिलेटेड न्यूज असतील, सगळ्या आपण इथं कव्हर केल्या पाहिजेत, कारण का क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे. <coughs> पुस्तकं तुम्हाला Ksagar पब्लिकेशनच्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळतील. सोबतच अमेझॉन फ्लिपकार्ट वरती पण पुस्तक अवेलेबल आहे. तुम्ही पुण्यात असाल तर Ksagar बुक हाऊस मधून तुम्ही पुस्तक घेऊ शकता किंवा इतर प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे पुस्तकं तुम्हाला मिळून जातील. जर काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चला तर सेशन स्टार्ट करायच्या आधी आपण बॅच बद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन घेऊया. आपल्या ऍप्लिकेशन वरती बॅच चालू आहे. बॅचचं वैशिष्ट्य हे आहे की एक्झाम ओरिएंटेड आहे, बेसिक टू ऍडव्हान्स कोर्सची रचना आहे, सिलेबसनुसार रचना आहे, प्रत्येक विषयासाठी एक्सपर्ट फॅकल्टी तुम्हाला इथं मिळत आहे. ज्या फॉर्मॅटमध्ये तुमची एक्झाम आहे एमसीक्यू, तर एमसीक्यू पॅटर्नमध्ये इथं तुमची प्रॅक्टिस करून घेतली जाईल. रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत, तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही कुठेही अभ्यास करू शकता. रेफरन्स बुक कोणते वापरायचे याच्यासाठी तुम्हाला गायडन्स केलं जाईल. व्हॅलिडिटी आहे आठ महिने, वॉच टाइम आहे चार वेळा, प्रत्येक सेशन तुम्ही चार वेळा बघू शकता. रेग्युलर तुमचे डाऊट क्लिअरिंग सेशन इथं होतील. आणि सगळ्यात महत्वाचं बघा, विद्यार्थी जे असतात ना स्पर्धा परीक्षेचे, त्यांना खूप प्रॉब्लेम असतात. उदाहरणार्थ अभ्यास कसा करायचा, प्रॉपर गायडन्स करणारं कोणी नसतं, किंवा अभ्यास तर करतोय पण एक प्रॉपर स्ट्रॅटेजी मला बनवता येत नाहीये, ओके, किंवा टाइम कसा मॅनेज करायचा, स्ट्रेस आहे खूप, तो कसा मॅनेज करायचा, त्याला कसं सामोरं जायचं, या सगळ्या गोष्टीसाठी विशेष मार्गदर्शन पुणे म्हणजे समुपदेशन तुम्हाला मिळेल डॉक्टर अनिरुद्ध सरांकडून आणि शंभर टक्के तुमचे इथं लेक्चर्स पूर्ण होतील. राज्यसेवा एक हजार दोनशे पन्नास रुपये फीज आहे, संयुक्त परीक्षा नऊशे पंच्याण्णव रुपये. प्ले स्टोअरवरती जावा, ऍप्लिकेशन इन्स्टॉल करा. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक आहे त्या लिंकवरती जाऊन तुम्ही ऍप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्या. काही अडचण आली तर तुम्ही मला पर्सनली पण मेसेज करू शकता. चौऱ्याण्णव झिरो चार झिरो तीन तीस त्र्याहत्तर हा माझा नंबर आहे, या नंबरवरती करू शकता किंवा चॅट बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये विचारलं तरी चालेल. ओके, चला तर आपण स्टार्ट करूया. आपण आज बघतोय दोन हजार तेवीसचा पेपर. चला दोन हजार तेवीसचा पेपर बघतोय. दोन हजार तेवीसच्या पेपर मधला पहिला क्वेश्चन बघा. फर्स्ट क्वेश्चन, राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस. ठीक आहे, एकवीसचा पेपर आपण बघितलेला आहे, बावीसचा फक्त राहिलाय आपला दोन हजार तेवीस. ओके, तर हा आहे तेवीसचा पेपर. काय विचारलाय बघा क्वेश्चन, व्यवस्थित समजून घ्या. क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे नोव्हेंबर दोन हजार बावीस. बघा नोव्हेंबर दोन हजार बावीस ची न्यूज विचारली. आपण जेव्हा एकवीसचा पेपर बघत होतो की नाही, तिथं पण तुम्हाला नोव्हेंबर महिन्यातल्या न्यूज विचारलेल्या दिसल्या, बरोबर, म्हणजे दोन महिन्यापूर्वीच्या सुद्धा न्यूज विचारतात. तर नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये दहावा आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्ट. बघा कंबाईनचे जर पेपर तुम्ही दिले असतील की नाही, जरी तुम्ही राज्यसेवेचे पेपर देताय तरी सुद्धा तुम्ही आयोगाचे जेवढे पेपर्स होत आहेत ना, मग ते मेन्सचे असू दे, प्रीचे असू दे, इतर एक्झामचे असू दे, सगळे पेपर तुम्ही बघितले पाहिजेत. कारण का कुठून तरी तुम्हाला तिथं क्ल्यू मिळतो की आयोग कशा पद्धतीने क्वेश्चन फ्रेम करणार आहे. तर पर्यटन मार्ट असेल किंवा काय म्हणतात त्याला सुरक्षा पंधरवडा वगैरे, याच्यावरती आयोगाने वारंवार क्वेश्चन विचारलेले आहेत. किंवा पर्यटनाशी रिलेटेड जर कुठल्या स्कीम वगैरे असतील तर आयोग कायम क्वेश्चन विचारतं, हे लक्षात ठेवा. आता इथं तुम्हाला राज्य विचारलंय फक्त, ठीक आहे, म्हणजे हा क्वेश्चन आहे ना, हा क्वेश्चन नवीन नव्हता, याच्या आधी पण कंबाईनला आयोगाने अशा प्रकारचे क्वेश्चन विचारलेत किंवा तुम्हाला डे आणि थीम वरती पण क्वेश्चन विचारलेले आहेत. इव्हन चोवीस मध्ये तुम्हाला शंभर टक्के डे आणि थीम वरती क्वेश्चन येऊ शकतो, लिहून ठेवा. ओके, तर इथं तुम्हाला काय विचारलेलं आहे, पर्यटन मार्ट कोणत्या राज्यामध्ये कंडक्ट करण्यात आलेला आहे. दोन मार्काला हा क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे, फॅक्च्युअल क्वेश्चन आहे, फक्त स्टेटचं नाव विचारले, ठीक आहे. ओके, तर पर्यटन क्षेत्राशी रिलेटेड कुठली पण न्यूज असू द्या, स्किप करू नका. ओके, चला तर हा झाला एक क्वेश्चन.
नॅशनल लेवलवरचीच करंट अफेअर्सचा क्वेश्चन होता हा. नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे, खालीलपैकी कोणते शहर दोन हजार तेवीस मधील पाचव्या आसियान इंडिया बिझनेस समिटचे यजमान होते? अशा ज्या समिट होतात की नाही, मग ते आपल्या भारतामध्ये होऊ द्या किंवा इतर कंट्रीमध्ये होऊ द्या, पण तिथं आपला भारत जर इन्क्लूड असेल तर शंभर टक्के क्वेश्चन विचारले जातात आणि त्याच्यामध्ये जर काही महत्वाचे डिसिजन होत असतील तर नक्कीच क्वेश्चन विचारला जातो. आता इथं तुम्हाला वन लाईनर क्वेश्चन आहे बघा, पाचव्या आसियान इंडिया बिझनेस समिटचं यजमान तुम्हाला विचारलंय, नवी दिल्ली होते का क्वालालंपूर होते, ढाका का सिंगापूर? म्हणजे शंभर टक्के इथं आपला इंडिया म्हटलेलं ना, आसिया इंडिया म्हटलेलं आहे. मी तुम्हाला आता काय बोलले की जिथं जिथं इंडिया पार्टिसिपेट आहे अशा न्यूज तुम्ही कव्हर करा, अशा समिट तुम्ही कव्हर करा ज्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन शंभर टक्के दिसेल. ठीक आहे, आता हा वन लाईनर क्वेश्चन आहे. तुम्हाला ज्या पूर्वीच्या आसियान समिट्स आहेत ते विचारतील का? अजिबात नाहीत विचारणार, लक्षात घ्या. कारण का इथे इंडिया पार्टिसिपेट आहे म्हणून तुम्हाला इथे यजमान देश विचार सॉरी यजमान शहर विचारलेला आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर पहिली न्यूज आपण नॅशनल लेवलची बघितली, ही न्यूज आपण इंटरनॅशनल लेवलची बघितली. म्हणजे इथं तुम्हाला काय करायचे आहे, समिट ज्या आहेत ना जिथं इंडिया पार्टिसिपेट आहेत ना अशा समिट तुम्हाला करून ठेवायच्या आहेत. ठीक आहे, ओके. नेक्स्ट क्वेश्चन बघा, आयोगाची आवडती न्यूज म्हणजे युनेस्कोशी रिलेटेड न्यूज. दोन हजार सतरा पासूनचे जर पेपर तुम्ही बघितले तर युनेस्कोच्या न्यूज वरती शंभर टक्के आयोगाचे क्वेश्चन असतातच असतात. ओके, हेरिटेज साईट म्हणून जर कुठल्या शहरांना दर्जा दिलेला असेल वगैरे. ठीक आहे, तर दोन हजार तेवीस युनेस्कोने दोन हजार तेवीस आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन कोणत्या देशातील मुली आणि महिलांना समर्पित केला? <clears throat> लक्षात घ्या, हा क्वेश्चन नवीन नव्हता. नवीन नव्हता म्हणजे आत्ताच तुम्ही लिहून घ्या की युनेस्कोशी रिलेटेड न्यूज आयोग विचारतं, शंभर काय दोनशे टक्के विचारतं. सतराचा पेपर काढा, अठराचा काढा, सिरियली पेपर काढून बघा, तुम्हाला न्यूज मिळून जातील युनेस्कोच्या. तर इथं तुम्हाला मुली आणि महिलांशी रिलेटेड पण ही न्यूज आहे आणि युनेस्कोची न्यूज आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हा क्वेश्चन विचारलेला आहे. ठीक आहे, ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. पुढचा क्वेश्चन तुम्हाला आयोगाने विचारलेला आहे, दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या देशाने ब्रिटिश राजेशाहीचा उल्लेख चलनी नोटेवरून वगळला आहे? ठीक आहे, ऑस्ट्रेलिया, स्वित्झर्लंड, न्यूझीलंड आणि कॅनडा. आता ही न्यूज आपल्या भारताशी रिलेटेड तर नाहीये, बरोबर, लक्षात घ्या, पण न्यूज महत्वाची आहे म्हणून तुम्हाला वन लाईनर क्वेश्चन विचारलाय. ब्रिटिश राजेशाहीचा उल्लेख वगळलेला आहे. अशा न्यूज फोकसमध्ये असतात आणि आपण वाचतो पण. अशा न्यूज काही फोर लाईनर आयोग विचारत नाही, एका लाईन मध्ये विचारल्या जातात. ओके, तर हा क्वेश्चन होता आंतरराष्ट्रीय करंट अफेअर्स मधून, म्हणजे दोन क्वेश्चन तुम्हाला आंतरराष्ट्रीय करंट अफेअर्स मधून इथं दिसून आले. पुढचा क्वेश्चन बघा, पुढचा क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे, खालील विधाने विचारात घेऊन योग्य पर्याय निवडा. ठीक आहे, तुम्हाला इथं व्यक्तिविशेषवरूनच हा क्वेश्चन आहे. रमेश बैस यांच्याबद्दल क्वेश्चन होता. रमेश बैस यांची महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून नियुक्ती झाली. ठीक आहे, ओके, त्यांच्या नियुक्तीबद्दल क्वेश्चन होता. म्हणजे महत्वाची निवड असेल, महत्वाच्या नियुक्त्या असतील, याच्यावरती एखादा क्वेश्चन विचारला जातो. मग ते युपीएससी चे अध्यक्ष असू दे, एमपीएससी एमपीएससी चे तर विचारत नाहीत, युपीएससी चे अध्यक्ष असू दे, त्याच्यानंतर तुम्हाला सुप्रीम कोर्ट, हायकोर्टाचे असतील, मानवाधिकार आयोगाचे जर कोणी मेंबर चेंज होत असतील, नीती आयोग असेल, तर या मेंबर्स विषयी तुम्हाला एखादा क्वेश्चन बनतो. एखाद्या देशाचे राज्यपाल असतील, राष्ट्रपती यांच्याशी रिलेटेड जर नियुक्त्या असतील तर तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, इथं तुम्हाला काय विचारलंय, ते कोणत्या राज्याचे होते बघा. नवीन काही पॉइंट्स आहेत का नाही, फक्त ते कोणत्या राज्यातून बिलॉंग करतात किंवा ते मूळचे कोणत्या राज्याचे आहेत. आता इथं तुम्हाला दिलेलं आहे की कोणत्या राज्याचे राज्यपाल होते आणि मूळ कोणत्या राज्याचे आहेत. तर एक रूढी परंपरा काय आहे की ते ज्या राज्यातून बिलॉंग करतात त्या राज्यात ते त्या राज्याचे ते राज्यपाल असतात का नाही, बरोबर. म्हणजे घटनेमध्ये कुठं असं नाहीये, पण ही एक रूढी परंपरा आहे. तर तुम्हाला त्यांच्याबद्दल काय विचारलंय की याच्यापूर्वी ते कुठं राज्यपाल म्हणून होते आणि ते कोणत्या राज्याचे आहेत, बस एवढाच तुम्हाला थ्री लाईनर क्वेश्चन विचारलेला आहे रमेश बैस यांच्याबद्दल. म्हणजे हा क्वेश्चन तुमचा व्यक्तिविशेष म्हणून होता असं तुम्ही म्हणू शकता. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन तुम्हाला एकोणनव्वद नंबरचा काय विचारलाय, दोन हजार तेवीस मधील महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये कोणत्या महामंडळाची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आली. स्टार करा आणि लिहून घ्या, star I M P budget आणि इकॉनॉमिक सर्वे. ठीक आहे, याच्यावरती क्वेश्चन विचारतात. त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राबद्दल काही न्यूज असतील, कुठले नवीन स्कीम वगैरे चालू होणार असतील किंवा इकॉनॉमिक सेक्शनमध्ये तुम्हाला पिकांच्या आधारभूत किमती वगैरे विचारल्या जातात किंवा आयात निर्यात असेल, देशांचा वाटा विचारला जातो, अजून बरंच काही, आपला देश कुठल्या देशांना जास्त निर्यात करतो, आयात करतो, मग रिसेंटची आकडेवारी असेल, हे सगळं आयोगाकडून विचारलं जातं. ठीक आहे, तर इथं तुम्हाला कोणत्या महामंडळाची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आली असं विचारलंय. म्हणजे इथं अर्थसंकल्पामध्ये घोषणा केलेली आहे, जर नवीन काही घोषणा असेल तर याच्यावरती क्वेश्चन असतो. म्हणजे तुम्हाला बजेट आणि आर्थिक पाहणी न अभ्यासता परीक्षेला जायचंच नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके, नाही तर दोन मार्क गेले म्हणून समजा. उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ, मराठवाडा दुग्ध, आता हे ऑप्शन वाचायची काहीच गरज नाही, लक्षात घ्या, कारण का हे क्वेश्चन काय रिपीट होणार नाहीयेत. फक्त आपल्याला काय करायचंय की क्वेश्चन कुठून येतात, कशा प्रकारे येतात आणि तो भाग आपण कंप्लीट केला पाहिजे, इतकंच आपलं ध्येय आहे. ठीक आहे, ओके, चला मग आता क्वेश्चन हा राहतो की मॅडम फक्त महाराष्ट्राचाच बजेट करायचं, महाराष्ट्राचाच अर्थसंकल्प करायचा असं नाहीये. भारताचा भारताचं जे बजेट असेल पूर्ण कंट्रीचा आपल्या किंवा इकॉनॉमिक सर्व्हे असेल तो तर हिंदी इंग्लिशमध्ये असतो, मराठीमध्ये मिळत नाही, पण काही बुलेट पॉईंटची बुक्स जे आहेत ते आपल्या पब्लिकेशनचे मिळतात, ते तुम्ही वाचू शकता. त्याच्यामध्ये महिलांशी रिलेटेड वगैरे ज्या नवीन स्कीम असतील किंवा घोषणा असतील त्याच्यावरती क्वेश्चन आयोगाकडून विचारला जातो. ठीक आहे, ओके, करताना दोन्ही करायचं आहे आपल्याला. नेक्स्ट बघा, आता याच्याशी रिलेटेड मी तुम्हाला एक महत्वाचा मुद्दा सांगते. आता जपानमध्ये झालेला आहे भूकंप, बरोबर, तर शंभर टक्के तुम्हाला जपानच्या भूकंपावरती क्वेश्चन येऊ शकतो, शंभर टक्के. ठीक आहे, जपान भूकंप किंवा जॉग्राफी सेक्शन मध्ये तुम्हाला स्टॅटिक मध्ये भूकंप जिओमॉर्फोलॉजी टॉपिक मधून क्वेश्चन येऊ शकतो, शंभर टक्के लिहून घ्या. तुर्की या देशातील भूकंपग्रस्तांना मदतीसाठी भारताने कोणते मिशन राबवले? आता हा पण क्वेश्चन नवीन आहे का नाही? अशा प्रकारचे क्वेश्चन कितीतरी एक्झाम मध्ये आलेले आहेत जे भारताने मिशन राबवलेले आहेत किंवा मदतीसाठी एखादं भारतानं अभियान राबवलेलं आहे, अशा प्रकारचे क्वेश्चन येतात, बरोबर. आणि शंभर टक्के जपानच्या भूकंपावरती तुम्हाला क्वेश्चन दिसू शकतो. ओके, म्हणजे आंतरराष्ट्रीय लेवलची न्यूज आहे आणि फार मोठी न्यूज आहे. ठीक आहे, ओके. नंतर बघा, एकवीसच्या पेपरमध्ये तुम्हाला आठ मार्काला पुरस्कार विचारले होते. ठीक आहे, इथं तुम्हाला पुरस्काराविषयी पुन्हा क्वेश्चन आहे, पद्मश्री पुरस्कार. फक्त इथं स्पेसिफिक एखाद्या पर्सन बद्दल न विचारता त्यांनी काय केलेलं आहे, पद्म बघा पद्मश्री प्राप्त व्यक्तींची संख्या जास्त असते, ठीक आहे, ऍज कम्पेअर टू पद्मभूषण, पद्मविभूषण. ठीक आहे, पद्मश्री दीडशे प्लस लोकांची लिस्ट असते, त्याच्यातून पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, बरोबर. आता याच्यामध्ये बघा तुम्हाला पद्मश्रीमध्ये रमेश पतंगे, महेंद्र पाल, उमाशंकर पांडे, परशुराम खुणे, याच्यामध्ये महाराष्ट्रातले पर्सन तर आपण करतोच करतो, बरोबर. इतर पण पर्सन थोडेसे आपण बघितले पाहिजेत, जसं की तुम्हाला इथं दोन मार्काला जोड्या लावायचा क्वेश्चन आला आणि जर क्वेश्चन तुम्हाला पद्मभूषण भूषण किंवा पद्मविभूषण याच्यावरती येत असेल तर डेफिनेटली क्वेश्चन थ्री लाईनर किंवा फोर लाईनर असणार, बरोबर. त्या काय म्हणू शकतो आपण, त्या पर्सन बद्दल स्पेसिफिक तुम्हाला काहीतरी विचारलं जाऊ शकतं. ओके, लक्षात येते का बघा. तर या गोष्टी थोड्याशा इथं आपण समजून घेतल्या पाहिजे. जस्ट एक मिनिट थांबा. चला, तर कशा प्रकारे क्वेश्चन विचारतात हे मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. नेक्स्ट क्वेश्चन बघा, तुम्हाला सम्मेदजी शिखराबद्दल क्वेश्चन होता. तर चर्चेतील स्थळे किंवा न्यूज मध्ये असणारी स्थळे, बरोबर, याच्यावरती क्वेश्चन विचारला जातो. त्या सेक्शन मधनं क्वेश्चन विचारलाय सम्मेदजी शिखर. ठीक आहे, ओके. गेल्या काही दिवसापासून चर्चेत आहे, योग्य विधान ओळखा. जैन समाजाचे आहे हे तर आपल्याला माहित आहे, बरोबर. एका सेंटेन्स मधून आपल्याला उत्तर येतं का? नाही, दोन ऑप्शन आहेत, फक्त हे ऑप्शन इलिमिनेट होतील. इलिमिनेशन मेथड पण वापरा. इलिमिनेशन मेथड कशी वापरायची ते सांगेन मी तुम्हाला.
आता तुम्हाला स्पेसिफिक कोणत्या राज्यामध्ये आहे, राजस्थान येथील अरवली पर्वत येथे आहे, कुठेतरी जॉग्राफीचा एखादा मुद्दा येते, हिंदू धर्मियांचा आहे का? नाही. जिथं जिथं ड ऑप्शन आहे, आता हे दोन बघा इथं अ आणि क, अ आणि ब आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथं जो ऑप्शन आहे ना तर तुम्हाला माहित पाहिजे की हे झारखंडमध्ये आहे का राजस्थानमध्ये आहे. ठीक आहे, साधा सिंपल क्वेश्चन होता, काही अवघड नव्हतं, फक्त इलिमिनेशन मेथडने गेला असता तर दोन ऑप्शन इलिमिनेट तुमचे इथं झाले असते. तर चर्चेमधली स्थळे पुढचं लेक्चर आपलं अपलोड होऊन जाईल, करून घ्या. जेवढी काही चर्चेमधली स्थळं आहेत मग ते जगातील असू द्या भारतातील असू द्या, क्वेश्चन विचारला जातो. ठीक आहे, ओके. तर साधा सिंपल क्वेश्चन होता बघा, जास्त काही अवघड करंट अफेअर्स विचारत नाहीत. त्याच्यानंतर आहे पंचवीसावी राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद दोन हजार बावीस कोठे आयोजित केली होती? ई गव्हर्नन्स विचारलंय, राष्ट्रीय आहे, सिंपल क्वेश्चन आहे, वन लाईनर आहे, काहीही अवघड याच्यामध्ये नाही. ठीक आहे, परिषदा विचारल्या जातात, मग त्या राष्ट्रीय असू दे किंवा आंतरराष्ट्रीय असू दे. पुढची न्यूज तुम्हाला विचारलेली आहे, मार्च दोन हजार तेवीस मध्ये सरकारने पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरण अध्यक्ष, बघा प्रमुख नियुक्ती आणि निवड, नियुक्तीवरती क्वेश्चन आहे, नियुक्तीवरती क्वेश्चन आहे. फक्त हे जे पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरण ही न्यूज आपण वाचली नसती, म्हणजे बऱ्याच जणांनी वाचली पण नसेल. फेमस नियुक्त्या वगैरे आपण वाचतो पण अशा कधीच न विचार, म्हणजे हे P F R D A वरती कधीच क्वेश्चन नसतो, बरोबर. पण नियुक्ती सेक्शन मधला हा क्वेश्चन आहे, त्याच्यामुळे जेवढ्या पण नियुक्त्या होत्यात सगळ्या करून घ्या, नाहीतर तुमचे मार्क्स जाऊ शकतात. तर इथं तुम्हाला वन लाईनर क्वेश्चन विचारला होता, पेन्शन फंड नियामक विकास प्राधिकरण जे झोनमध्ये नसतं किंवा त्याच्यावरती क्वेश्चन पण नसतो, पण नियुक्ती सेक्शन मधून क्वेश्चन आहे, त्याच्यामुळं क्वेश्चन तुम्हाला करावा लागेल, सॉरी कंटेंट तुम्हाला करावा लागेल. ठीक आहे, ओके. तर हा होता तुमचा दोन हजार तेवीसचा पेपर. एकवीसच्या पेपरशी तुलना केली तर तुम्हाला पुरस्कारावरती फक्त एक क्वेश्चन मिळाला, बरोबर. एकवीसच्या पेपरमध्ये तुम्हाला आठ मार्काला क्वेश्चन होते, म्हणजे चार क्वेश्चन पुरस्कारावरती होते. इथं तुम्हाला काय दिसलं, दोन हजार तेवीसच्या पेपरमध्ये तुम्हाला जवळजवळ दोन क्वेश्चन नियुक्तीवरती दिसले, म्हणजे चार मार्क, बरोबर. लक्षात घ्या. स्थान वैशिष्ट्य किंवा स्थानविषयक चालू घडामोडीवरती तुम्हाला एक क्वेश्चन मिळाला, पुरस्कारावरती तुम्हाला पद्मश्री एकच क्वेश्चन मिळालेला आहे. आंतरराष्ट्रीय चालू घडामोडीवरती इथं तुम्हाला तीन क्वेश्चन मिळाले. सो आयोगाचा जो हा पॅटर्न आहे ना, हा पॅटर्न फिक्स नसतो की तुम्हाला याच सेक्शनवरती खूप जास्त क्वेश्चन विचारतील, पण पेपरमध्ये जे सेक्शन आहेत ना, म्हणजे व्यक्तिविशेष असू दे, चर्चित व्यक्ती असू दे, त्याच्यानंतर स्थळ असू दे किंवा अभियान असू दे, समिट्स असू दे, याच्यावरती क्वेश्चन राहतातच, फक्त संख्या कमी अधिक असते, इतकाच फरक असतो, बाकी काहीच फरक नसतो. तर अशा पद्धतीने करंट अफेअर्स कव्हर करा, काहीही टेन्शन घ्यायची गरज नाहीये करंट अफेअर्सची. इतका मोठा भा काय म्हणतात त्याला, फापट पसारा असतो ना, विद्यार्थी सगळं करत बसतात पण एकदा हे चेक करत नाहीत की लोकसेवा आयोग नक्की विचारतो काय. आणि जर लोकसेवा आयोग एखादा क्वेश्चन वन लाईनर विचारतोय दोन मार्काला, बरोबर, तर तिथं स्पेसिफिक स्टेट विचारलं जाऊ शकतं, स्पेसिफिक पर्सनचं नाव विचारलं जाऊ शकतं, जे आपल्याला माहीतच पाहिजे. लक्षात आलं? तर संयुक्त पूर्व परीक्षेपेक्षा सुद्धा राज्यसेवेला करंट अफेअर्स फार सुटसुटीत आणि सोपे विचारतात. जेवढे लेक्चर्स आपले अपलोड होतील नक्की बघा, त्याचा तुम्हाला फायदा पण होईल. कमेंट करायला विसरू नका, फीडबॅक द्यायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. Good day, take care.